मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. आमदार सौ.सीमाताई हिरे यांच्यातर्फे अशोकनगर येथील संपर्क कार्यालयात मन की बात कार्यक्रम. केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांची विशेष उपस्थिती. आमदार सौ.सीमाताई हिरे यांनी केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून दिव्यांग, परित्यक्ता, विधवा महिला, निराधार मुले यांच्यासाठी विविध लाभ मिळवून दिले आहेत. या लाभार्थ्यांतर्फे मन की बात या कार्यक्रमात आमदार सौ.सीमाताई हिरे यांचा सत्कार करण्यात आला.
भारत माता की.
है। इसमें काफी फोटोग्राफ ऐसी हैं जो मोबाइल कैमरे से खींची गई थी। वाकई आज जिसके पास मोबाइल है वो एक कंटेंट क्रिएटर बन गया है। लोगों को अपना हुनर और प्रतिभा दिखाने में सोशल मीडिया ने भी बहुत। गाय भैंस तक ही रुक जाती, लेकिन बकरी भी तो एक अहम पशुधन है जिसकी उतनी चर्चा नहीं होती। तो हुए ओडिशा के कालाहांडी में बकरी पालन गांव के लोगों की आजीविका के साथ साथ टाइगर रिजर्व में बाघों की संख्या ढाई सौ से ज्यादा हो गई है। चंद्रपुर जिले में कम करने के लिए आर्टिफिशियल इंटेलिजेंस की मदद ली जा रही है। यहाँ गांव और जंगल की सीमा पर कैमरे लगाए गए हैं। जब भी कोई बाघ गांव के करीब आता है तब ए आई की मदद से स्थानीय लोगों को मोबाइल पर अलर्ट मिल जाता है। बहुत सुविधा हो गई है और बाघों को भी सुरक्षा मिली है। साथियों, आज युवा एंटरप्रेन्योर ये एक तरह से जनता का, जनता के लिए, जनता द्वारा तैयार होने वाला कार्यक्रम है। लेकिन फिर भी राजनीतिक मर्यादा का पालन करते हुए लोकसभा अगले तीन महीने मन की बात का प्रसारण नहीं होगा। अब जब आपसे मन की बात में संवाद होगा तो वो मन की बात का एक सौ ग्यारहवां एपिसोड होगा। अगली बार मन की बात की शुरुआत एक सौ ग्यारह के शुभ अंक से हो तो इससे अच्छा भला क्या होगा।
तीन उदाहरणं दिलेली आहेत आणि इथे बऱ्याच महिला खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या आहे. आज रविवारचा दिवस आहे, घरातले खूप कामं असतात, फॅमिलीला टाइम द्यायचा असतो, परंतु तुम्ही सगळेजण आज सीमाताईंसाठी इथे आलेले आहेत. मला खूप आनंद झाला. सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
महेश भाऊ, राजेश दराडे आणि इतर सर्व कार्यकर्ते यांना प्रथम मी धन्यवाद देतो. आणि आमची जी अयोध्या ट्रीप झाली, जवळजवळ पूर्ण आपली ट्रेन होती, जवळजवळ पंधराशे लोकं होते. तर आम्ही घरून निघाल्यापासून तर घरी येऊस्तोवर आम्हाला काहीही त्रास झालेला नाही आहे. अयोध्या नगरीत एवढं प्रचंड जय श्रीराम, जे जे काही तिकडे गर्दी होती, इतकं सुंदर नियोजन होतं का आम्हाला पाण्यापासून तर जेवणापर्यंत आणि तिथे जो काही थंडीचा तर त्रास होता, काय काय जे काही होतं त्याचा आम्हाला कोणालाही बाधा झालेली नाही आहे आणि उत्कृष्ट नियोजन होतं.
टक्के काकांचा सत्कार घ्यायचा आहे. दुसरा सत्कार मी जगताप काकांचा घेते, कारण की पण ते खूप चांगलं प्रतिनिधित्व आमचं करत असतात आणि खूप चांगलं प्रत्येक लाभार्थ्याला जास्तीत जास्त एक नाही तर तो ती ऐकून आमचा युवा कार्यकर्ता विकीचं खूप चांगलं काम असतं. मी त्याचं पण त्याला पण खूप मनापासून शुभेच्छा देते. आपण सगळेजण हे असतील, लाभार्थी असतील, सगळ्यांसाठी हे तीन महिने अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण की ह्या तीन महिन्याचा निर्णय आपल्या पुढच्या पिढींवरती होणार आहे. खूप जास्त संख्येने आपल्याला केंद्रात तर मोदीजींना आणायचंच आहे, पण महाराष्ट्रात सुद्धा आपल्याला भारतीय जनता पार्टीचंच सरकार आणायचं आहे.
त्याचबरोबर टेक्नॉलॉजी आणि वेगवेगळ्या भाषांवर प्रभुत्व अशा विविध गोष्टींवर आपल्याला आज इथे मार्गदर्शन केलेलं आहे. दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी हे मन की बात प्रक्षेपण होत असतं आणि महिनाभरात ज्या काही घर आपल्या देशात घडामोडी घडतात महत्त्वाच्या, त्या लोकांपर्यंत पोहोचवणं किंवा एखादी व्यक्ती प्रेरणादायी असेल तिचं व्यक्तिमत्व सर्व लोकांपर्यंत पोहोचवणं, म्हणजे त्यांच्यापासून आपल्याला काही ना काही शिकायला मिळेल असे प्रेरणादायी व्यक्तिमत्व आपल्यासमोर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे आणत असतात. आणि अनेक लोक ब म्हणजे अनेक भारतीय नागरिक आपले हे द दर रविवारी ज्या ज्या रविवारी हे प्रक्षेपण होतं त्यावेळेला हे सर्व लोक आवर्जून हे प्रक्षेप प्रक्षेपण बघतात आणि त्यातून अनेकांनी बोध घेतलेला आहे. आज हा कार्यक्रम आयोजन करायचं खास कारण असं आहे की आता आपण बघतात की पुढच्या महिन्यात आचारसंहिता लागणार आहे मार्चमध्ये आणि एप्रिलमध्ये कधीही लोकसभेच्या निवडणुकाच्या तारखा जाहीर होतील. आणि मन की बात आत्ताच मोदीजींनी देखील सांगितलं की तीन महिने हा कार्यक्रम आता तीन महिने याचं प्रक्षेपण नाही आहे, त्यामुळे हा या टर्ममधला शेवटचा कार्यक्रम आहे. आपल्या सगळ्यांना सहभागी करून हा कार्यक्रम बघावा. आमच्या प्रदेशाचे नेते आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, गिरीशभाऊ महाजन यांच्या आदेशानुसार आपण आज या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सातपूरच्या कार्यालयातनं विविध योजना या तीन आठवड्यातनं तीन दिवस इथून आपण अनेकांना देत असतो. आम्ही ज्या ज्या वेळेला ज्या ज्या भागात जातो तिथल्या आम्ही बघतो की भगिनी असतील, काही बांधव असतील, यांच्या खूप समस्या असतात. आणि ज्या वेळेला या योजनांचा अभ्यास केला त्यावेळेला बऱ्याच महिलांना त्या त्या योजनेखाली लाभ हे दिसून आल्यानंतर आम्ही खास इथून या योजनांचा लाभ देण्याचं काम सुरू केलं. आणि आज आपण बघतायत अगदी तरी कमी प्रमाणात आज आपण महिलांना बोलवलेलं आहे. खूप मोठ्या संख्येने आता आपले लाभार्थी झालेले आहेत. आज त्या महिलांना देखील इथे सहभागी करून घेतलं आणि या मन की बातचा आनंद आपण द्विगुणित केलेला आहे. आपल्या सगळ्यांना मी एक विचारेल की आपण लाभार्थी आहात, परंतु आपली समक्ष भेट ही झालेली नाही. बऱ्याच वेळा तुम्ही कार्यालयात येतात, परंतु आम्ही काही कामाच्या व्यापामुळे कधी कार्यालयात पोहोचू शकत नाही. लाभ कार्यालयातनं व्यवस्थित मिळालेले आहेत ना? आपल्याला लाभ आपल्या खात्यात वेळच्या वेळी मिळत आहेत ना? काही कोणाला अडचण त्याच्यात मिळताना, कोणाला लाभ मिळताना काही अडचण तर येत नाही ना? सगळ्यांना व्यवस्थित लाभ मिळतो. कुठलीही काही अडचण असली तरी देखील तुम्ही निसंकोचपणे आमच्या सर्व लोकांना तुम्ही सांगा, जेणेकरून
आई, बहिणी, भाऊ, काका, मामा यांना सगळ्यांना माझा नमस्कार. आज मी जे इथे बोलते ना ते मी आजपर्यंत कधी कोणासमोर अशी बोललेली नाहीये, पण मला आज धाडस आलंय ते फक्त आईसाठी धाडस आलंय, त्यांच्यासाठी धाडस आलंय की ज्या पद्धतीने ते आमच्या संत कबीरनगर एरियामध्ये जे लक्ष देत आहेत आणि खास करके महिलांसाठी लाभार्थी योजनेसाठी आम्ही सगळ्यांनी इथे येऊन जगताप सरांनी, विकी भाऊंनी आम्हाला खूप छान प्रतिसाद दिला आहे आणि त्याच्या वतीने मी त्या सगळ्यांना धन्यवाद. आणि परत एकदा आता सध्याही लाईटीचं काम, पाण्याचं काम खूप छान छान प्रकारे चाललंय, तर मी ताईंना एवढीच विनंती करते की असाच मायेचा हात, अशीच आम्हाला साथ द्यावी त्यांनी, ही माझी नम्र विनंती आहे.
Music of record of Delhi इथे पण त्यांच्या अ, विक्रमाची नोंद झाली. आता की.
यावेळी ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, सौ रश्मी हिरे, गणेश बोलकर, भगवान काकड, राजेश दराडे, यशवंत पवार, गौरव बोडके, सौ संगीता शेळके, विक्की पाटील, सुभाष जगताप, शंकर कुर्मी, शुभम चिखले यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना आठ ते नऊ वर्षात आपण सर्वांनी खूप मोठं सहकार्य आम्हाला केलेलं आहे. आमचे नगरसेवक असतील, आमचे कार्यकर्ते असतील, आमचे पदाधिकारी असतील, हे सर्व वेळोवेळी आपल्याकडच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या महापालिकेपर्यंत, त्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि आम्ही देखील जेवढ्या जास्तीत जास्त समस्या आम्हाला आमच्या परीने सोडवता येतील तेवढ्या आम्ही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी.
आजचा कार्यक्रम ताईंनी खूप छान असा आयोजित केलेला होता. आमची सातपूरची पूर्ण टीम आणि सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते आणि आमचे सगळे लाभार्थी यांच्या मनापासून आभारी आहे, कारण की आज तुमचा वेळात वेळ काढून तुम्ही इथं आल्या, ताईंचा मान राखून आमचा मान राखून तुमच्या मनापासून खूप खूप आभार, धन्यवाद.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.